श्री स्वामी समर्थ. कर्क राशीच्या जातकांनो, अमावस्येच्या मध्यरात्रीचा तो रहस्यमय थरकाप उडवणारा क्षण येणार आहे, कारण तुमच्यासाठी काळोखाचा आणि दैवी सामर्थ्याचा भयंकर असा संगम तयार होतोय. दिवाळीची अमावस्या असणार आहे. बाहेर रोषणाई असली तरी रात्री बाराच्या ठोक्याला एक अशी वेळ येईल जेव्हा या जगात व सूक्ष्म जगात दडलेले पडदे अचानक दूर होतील. ज्योतिषशास्त्राचे गूढ संकेत सांगतात की ही रात्र केवळ दिव्याची नाही तर अदृश्य आणि अत्यंत शक्तिशाली ऊर्जेच्या संचाराची संचाराची आहे. आणि यंदा त्या रहस्यमय शक्तीचा केंद्रबिंदू थेट कर्क राशीच्या घराकडे वळला आहे. तुम्ही निवडलेले गेले आहात मित्रांनो, कारण रात्री बारा वाजता तुमच्या घराच्या उंबरठ्यावर आता काहीतरी पाऊल ठेवणार आहे. ते पाऊल माणसाचे नाही तर ब्रह्मांडातील त्या दोन शक्तिशाली दैवी शक्ती तुमच्या उंबरठ्यावर येणार आहेत. त्या दैवी शक्ती शरीराने येणार नाहीत. त्यांची शक्ती इतकी प्रचंड असेल की केवळ शुद्ध ऊर्जेच्या रूपात त्या अवतरतील. तो चालत नाही, तुम्हाला जाणवेल की तो तरंगत आहे. तो बोलत नाही, पण त्याची उपस्थिती तुमच्या अंगावर भीतीयुक्त शहारे आणेल. तो दिसणार नाही, पण तुमच्या मनात एक अनामिक असा थरार निर्माण करेल. पाहुण्याची ओळख कशी करणार आहेत मित्रांनो या शक्तिशाली ऊर्जेची? दोन अकालनीय शक्तीचा संयुक्त हल्ला होणार आहे. म्हणजे हा दैवी पाहुणा कोण आहे, ह्या शक्ती कोण आहे, त्यांचे नाव ऐकून तुमचा थरकाप उडेल. हा एकटा येणार नाही, तर या दोन अत्यंत शक्तिशाली पण परस्पर विरोधी वाटणाऱ्या शक्तीच्या संयुक्त अवतारात घरात प्रवेश करणार आहेत. नंबर एक, श्री कुबेर. हे केवळ धनाचे देव नाही तर ते महालक्ष्मीचे कोषाध्यक्ष आहेत. त्यांची कृपा म्हणजे एका क्षणात गरिबीचा तळ गाठलेल्या जीवनात सोनेरी प्रकाश आणणारी शक्ती असणार आहे. त्यासोबत महालक्ष्मीची अलक्ष्मी नाशक ऊर्जा. जसे की अमावस्या म्हणजे दारिद्र्य आणि दुर्भाग्याची रात्र असते, अलक्ष्मीची. पण ही ऊर्जा त्याच काळोखात सक्रिय होऊन तुमच्या घरात वर्षानुवर्षे दबलेली दारिद्र्य, वाईट नशीब, कर्जाचा शाप आणि कलह मुळापासून आता ही जाळून टाकणार आहे. कल्पना करा, एकाच वेळी या दोन प्रचंड सामर्थ्य तुमच्या दारातून आत येऊन तुमच्या नशिबाचा कब्जा घेणार आहेत. हा क्षण म्हणजे नियती बदलण्याचा, तुमच्या अडकलेल्या धनाला पुन्हा चालना मिळवण्याचा आणि वर्षात आयुष्यातून वर्षानुवर्ष पसरलेल्या अंधाराला एका क्षणात गिळून टाकण्याचा असाधारण आणि रहस्यमय योग तयार होतोय. कर्क राशीच्या जातकांनो, इतर कोणत्याही राशीला नाही, पण यावर्षी हा अत्यंत दुर्मिळ असा योग फक्त कर्क राशीसाठी जुळून आलाय. कारण आहे ग्रहस्थिती, कालचक्र आणि अमावस्याचे सूक्ष्म योग एका अशा बिंदूवर एकत्र आहे जिथे इतर कोणत्याही राशीला प्रवेश नाही.
हा निव्वळ योगायोग नाही, तर तुमच्या नशिबाच्या अंतिम पानावर दैवी निर्णय, डिव्हाइन डिक्री शिक्कामोर्तब करत आहे. हा दैवी पाहुणे घरात प्रवेश करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या मनात भीती नव्हे तर श्रद्धा ठेवा. तो अशा ठिकाणी थांबतो जिथे अंधश्रद्धा नाही, पण मंत्राचे कंपन, दिव्यातील प्रकाश आणि मनातील शक्तीची भावना असेल. ती सजीव शक्ती आता तुमच्या नशिबाला नवी वळणे देण्यासाठी आतुर आहे. सज्ज व्हा मित्रांनो, कारण मध्यरात्रीचा तो क्षण आता दूर नाही. कर्क राशीच्या जातकांनो, तुमच्यावरती ह्या दैवी शक्तीचा सदैव आशीर्वाद राहण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये पूर्ण भक्तिभावना श्रद्धेनं जय श्री लक्ष्मी माता, जय कुबेर देवा, माझ्यावरती माझ्या कुटुंबावरती सदैव कृपा ठेव अशी कमेंट करा. मग बघा या अमावस्याला दिवाळीत तुमच्या नशिबाचे चक्र कसे फिरतात ते. कर्क राशीच्या जातकांनो, दैवी उपस्थितीचे संकेत तुम्हाला सहा मिळणार आहेत. थरार वाढवणारी चाहूल असेल ती. या अमावस्याला घड्याळाचे काटे मध्यरात्रीच्या जवळ सरकत असताना बाहेर सर्वत्र गूढ शांतता असेल, पण तुमच्या घरात मात्र एक अद्भुत असा एक बदल, अभूतपूर्व बदल घडून येईल. दैवी भावना देहाने नाही तर तुमच्या पंचनेंद्रियांना जाणवणाऱ्या त्या सूक्ष्म संकेतामधून घरात प्रवेश करेल. ही चिन्हे केवळ योगायोग नाही तर तुम्ही निवडल्यापैकी आहेत. याची ही थेट दैवी पावती आहे मित्रांनो. घरातील हवा स्थिर आहे, खिडक्या दारे बंद आहेत, तरी अचानक तुमच्या जवळून एक जाणवण्याजोगे थंड आणि उत्साही झुळूक निघून जाईल. ही अशी अशी एसी किंवा पंख्याची हवा नसणार आहे, ती थंडीही वाजणार थंडही नसणार आहे. हा एक असा स्पर्श असणार आहे जो तुमच्या त्वचेला जाणवेल, तुमच्या शरीरात जाणवेल आणि त्याला आणि ही थंड लकेर म्हणजे दैवी पाहुण्याचा अदृश्य पावलाची पहिली चाहूल असणार आहे. तुमचा ध्येय घर शुद्ध करण्यासाठी आलेली ती एक ऊर्जा असेल. तुम्ही कोणतीही अगरबत्ती लावली नसेल किंवा घरात कोणताही फुलाचा वास नसेल तरीही अचानक हवेत चंदन, केवडा, मोगरा किंवा शुद्ध तुपाचा एक सौम्य पण अत्यंत पवित्र मादक असा सुगंध पसरेल. हा सुगंध क्षणिक असेल, पण तो मन व आत्मा तुमच्या दोन्हीला शांत करेल. हा वास कुठून आला हे तुम्ही शोधू शकणार नाही. हा सुगंध म्हणजे दैवी ऊर्जेच्या प्रवासाचे आणि घराला पवित्र करण्याची थेट खूण असणार आहे. घरात स्थिरपणे जळणाऱ्या दिव्याची ज्योत कोणत्याही हवेच्या दिव्याशिवाय अचानक थरथरते, फुलते आणि जास्त तेजस्वी होऊन घर उजळून ठेवते. मित्रांनो, हा ऑक्सिजनचा खेळ नाही, हा थेट संकेत आहे त्या दैवी शक्तीने त्या ज्योतीला स्पर्श केलेला.
दिव्याच्या प्रकाशातून ही ऊर्जा घरात आपले अस्तित्व सिद्ध करेल. त्यासोबतच मित्रांनो, पुढचा संकेत म्हणजे कुणीही घंटा वाजवली नसताना आणि कोणताही आवाज आला नसताना तुमच्या कानामध्ये मंद शंखनाद, घंटानाद किंवा एका धारदार झंकारासारखं कंपन जाणवेल. हा आवाज फक्त तुम्हालाच ऐकू येतो. हा ध्वनी आत्म्याला स्पर्श करणारा दैवी नाद असणार आहे आणि या कंपनातून पाहुणा तुमच्या मनाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करेल. हा दैवी पाहुणा. मित्रांनो, या क्षणापूर्वी मनात विचाराचे वादळ किंवा चिंता असेल, पण अचानक सारे विचार थांबतील. हा एक संकेत आहे. मन पूर्णपणे शांत, निर्विकार, हलकं आणि अत्यंत भावुक होईल. हृदयात एक अनामिक कृतज्ञतेची भावना जागी होईल. डोळे नकळत ओलसर होतील आणि ही दैवी उपस्थिती सर्वात मोठी आंतरिक ओळख निर्माण करेल. तुमच्या आत्मविश्वासात प्रचंड वाढल्यासारखं वाटेल तुम्हाला आत्मविश्वास, ती पहिली जाणीव तुम्हाला असेल. त्यासोबतच मित्रांनो, पुढचं संकेत म्हणजे ज्या वस्तूची तुम्ही आशा सोडली होती, एखादा महत्त्वाचा कागद, काही पैसे किंवा कपाटातील हरवलेली वस्तू, ती अचानक तुम्हाला जागेवरची जागेवर सापडेल. तुम्हाला शोधावे लागणार नाही. ती फक्त वस्तू मिळणे नसते, तर ती समृद्ध प्रॉस्परिटी आणि वस्तू व सुव्यवस्थेच्या प्रश प्रवेशाची ठोस खूण असणार आहे. दैवी पाहुणा घरात आल्यावर नकारात्मकता दूर होईल आणि तुमच्या जीवनातील प्रत्येक अडचणी मार्गी लागतील. जर यापैकी एक किंवा अधिक संकेत तुम्हाला जर जाणवले तर समजून घ्या मित्रांनो, हे दोन दैवी पाहुणे तुमच्या तुमचा पायथा ओलांडून तुमच्या घरात प्रवेश करून बसले. तुमचा भाग्योदय आता नव्याने लिहिला जाणार आहे. कर्क राशीच्या जात्यानं तो दैवी पाहुणा श्री कुबेर आणि अलक्ष्मीकारक शक्तीच्या रूपात तुमच्या घरात स्थिरावला आहे. हे केवळ उपस्थिती नाही, तर हा तुमच्या नशिबाच्या वळणावरचा भाग्योदयाचा आदेश असेल. कर्क राशीच्या जातकां जीवनात या आगमनामुळे असे पाच प्रचंड बदलही घडतील जे तुमच्या आयुष्याची दशा आणि दिशा कायमस्वरूपी बदलून टाकतील. तुमच्या भाग्याच्या चक्राला आता अभूतपूर्व गती मिळेल. जसं की नंबर एक, अडकलेले पैसे धावत परत येतील. धन पुनर्ग पुनरागमनाचा चमत्कार होईल. गेली अनेक वर्ष ज्या पैशाने तुम्हाला त्रास, ताण आणि वाद सुरू होते, त्या ज्याच्या परत येण्याची आशा तुम्ही सोडलीच होती, आता ते प्रत्येक पैसा तुमच्या दैवी शक्तीने परत तुमच्याकडे येणार आहे. बँक व्यवहार, जुने पी एफ, इन्शुरन्स, कमिशन किंवा परतावा हे अडकलेले व्यवहार सुद्धा एकाएकी मार्गी लागतील. त्यासोबतच मित्रांनो, ज्याच्याकडून पैसे येणे अशक्य वाटत होतं ती व्यक्ती स्वतःहून संपर्क करेल आणि तुमचा पैसा परत करेल. कोर्ट कचेऱ्यात अडकलेल्या मालमत्तेच्या किंवा पैशाच्या प्रकरणामध्ये निकाल तुमच्या बाजूने लागेल. तुमचे धन आता थकून थांबणार नाही, तर ते शक्तिशाली प्रवाहासारखे तुमच्या घरात परत येईल. कोर्ट कचेरी, वाद आणि कर्जाचा शेवट सुद्धा होणार आहे.
मित्रांनो, ज्या मानसिक आणि आर्थिक लढायांनी तुम्हाला पूर्णपणे थकवले होते त्या शांत आता शांततेने आणि चमत्कारिते संपणार आहेत. मोठ्या कर्ज जर तुमच्यावर असेल किंवा त्या व्याजा व्याजातून आता तुमची सुटका होणार आहे. कर्जाची मोठी रक्कमसुद्धा कमी करण्यासाठी अनपेक्षित स्रोताकडून असा भरपूर रक्कम आज तुमच्याकडे येईल. नातेवाईक, भागीदार किंवा सहकार्याचे मतभेद आणि कटुता संपून जाईल. मालमत्ता, पगार आणि कोणत्याही हक्कासाठी चाललेल्या कायदेशीर लढाईत निकाल तुमच्या बाजूने लागेल. जिथे गाठी पडल्या होत्या, अडचणी होत्या, तिथे या दैवी शक्तीचा हात ती गाठ कायमची सोडवेल. त्यासोबतच मित्रांनो, तुमच्या करिअर आणि व्यवसायात अनपेक्षित संधीचे आगमन होणार आहे. नशिबाचे दरवाजे उघडणार आहेत. तुमचे स्वप्न होते पण धाडस होत नव्हते, ज्याची तुम्ही अपेक्षाही केली नव्हती, त्या सगळ्या गोष्टी तुमच्या दारी येणार आहेत. अचानक भरती मिळेल, सॅलरीमध्ये मोठा हाईक मिळेल किंवा प्रतिष्ठित उच्च पद आपोआप तुमच्याकडे येईल. जुना व्यवसाय पुन्हा एकदा तुफान चाल चा चालले जातील किंवा अचानक मोठे धनलाभी प्रोजेक्ट मिळतील, ज्यामुळे तुमचा टर्नओव्हर मोठी वाढ होईल. स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधीसुद्धा आहे मित्रांनो, कारण दीर्घकाळ प्रलंबित असलेली नवे कामं सहजपणे सुरू होणार आहेत. दैवी ऊर्जा तुमच्या करिअरला स्थिर नव्हे तर सक्रिय भाग्य घेऊन येणार आहे. घर, मालमत्ता, सुवर्ण योगाचा प्रारंभ होईल. मित्रांनो, जे हवाबंद स्वप्ने साकार होणार आहेत, तुमच्या कुंडलीत जे थांबले होते ते आता प्रचंड वेगाने पूर्ण होणार आहे. जसं की खूप दिवसापासून रखडलेलं तुमचं स्वप्न साकार होईल. स्वतःचा फ्लॅट घेणं असो किंवा घर घेणं असो किंवा जमिनीचा व्यवहार सहजपणे पार पाडणं असो, नवीन वाहन खरेदी करण्याचा योग सुद्धा येणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, घरात बांधकाम, नूतनीकरण किंवा सजावटीच्या कामांना गतीसुद्धा मिळेल. कुटुंबात कुटुंबात विवाह, साखरपुडा किंवा कुंडली जुळवण्यासाठी शुभ योगाची असे योग तयार झाले आहेत. तुमचे घर आता केवळ निवासाचे ठिकाण राहणार नाही, तर ते ऐश्वर्याचे केंद्र बनेल. कर्क राशीच्या जातकांनो, भीतीच्या आधाराचा शेवट सुद्धा होईल. तुमच्या भीतीच्या अंधाराचा. या सर्व भौतिक बदलापेक्षाही महत्त्वाचा बदल तुमच्या आत घडेल, ज्यामुळे तुम्ही सतत तणावात, भीतीत किंवा संभ्रमात होतात, ते सगळे बदल हळूहळू नाहीसे होतील. मित्रांनो, जर तुम्हाला झोप येत नसेल, अनिद्राचा त्रास असेल, ताण, बेचैनी कमी होईल. त्यासोबतच अनिश्चितता दूर होऊन जीवनात धैर्य आणि स्पष्टता वाढेल. त्यासोबतच घरात आनंद, संवाद आणि धैर्य परत येईल. कुटुंबातील सदस्यांमधील संबंध सुधारतील. तुमच्या स्वतःवरचा विश्वास इतका वाढेल की मन पहिल्यांदा स्पष्टपणे सांगेल, होय, आता माझं आयुष्य बदललं आहे. हा दैवी पाहुण्याचा आदेश आहे मित्रांनो, जो तुमच्या जीवनातील प्रत्येक नकारात्मकतेला आणि अंधाराला मागे सारून तुमच्या भाग्याची नवी दिशा तो तयार करणार आहे. कर्क राशीच्या जातकांनो, आता नीट कान देऊ नका. दैवी पाहुणा घरात येत नाही, तो फक्त त्या उंबरठ्यावर पाऊल ठेवतो जिथे त्याला मनापासून आमंत्रण दिलेलं असतं.
वातावरण शुद्ध, शक्तिशाली, सज्ज केलेलं असतं. अमावस्याच्या रात्री ही दैवी शक्ती तुमचा पत्ता चुकवणार नाही. यासाठी हे चार उपाय अत्यंत प्रभावी आहेत. तीन उपाय हे थेट त्या ऊर्जेला तुमच्या घरात येण्याचा मार्ग मोकळा करतील. नंबर एक, मुख्य दरवाजा स्वच्छ धुवा. प्रवेशद्वाराचे शुद्धीकरण करा. तुमचा मुख्य दरवाजा म्हणजे घरात सकारात्मकता, ऊर्जा आणि दैवी शक्तीचा प्रवेश बिंदू असतो. काय करायचंय तर संध्याकाळी सूर्यास्तानंतर आणि रात्रीच्या वेळी मुख्य दरवाजा आणि उंबरठ्यावर मीठ तसे थोडे गंगाजल घातल्याने घातलेल्या पाण्याने स्वच्छ करायचा उंबरठा. त्यामुळे प्रवेशद्वारावरील सर्व नकारात्मकता, अडथळे दूर होतील. जमीन पुसल्यावर दरवाजावर हलके सुगंध पाणी, गुलाबजल किंवा गोमूत्र शिंपडा. हा एक संकेत आहे मित्रांनो की माझं घर तयार आहे, माझं मन शुद्ध आहे, तू येऊ शकतोस. तुमच्यासाठी घातलेली ही पायघडी दैवी पाहुण्याला आकर्षित करेल मित्रांनो. नंबर दोन म्हणजे कुंकू, तांदळाचे स्वस्तिक किंवा ओम काढणं. मित्रांनो, हे चिन्ह केवळ सजावटीसाठी नसून ते दैवी पाहुण्याला थेट तुमच्या दारापर्यंत पोहोचवणारे आध्यात्मिक जी पी एस म्हणून कार्य करतं. जसं की एका वाटीत काय करायचं तर एका वाटीत थोडे तांदळाचे पीठ घ्या आणि त्यात कुंकू मिसळा, थोडे पाणी घालून त्याची पेस्ट बनवा. एका उंबरठ्याच्या अगदी समोर किंवा दरवाजाच्या बाजूच्या भिंतीवर हे मिश्रण वापरून सुंदर असं स्वस्तिक किंवा ओमचे चिन्ह काढा. स्वस्तिक हे चारही दिशांना समृद्धी आकर्षित करतं, तर ओम हे वैश्विक ऊर्जेचे प्रतीक आहे. हे चिन्ह दैवी शक्तीला तुमच्या थेट दारी आणण्यासाठी अत्यंत शक्तिशाली ऊर्जा केंद्र म्हणून कार्य करेल. त्यासोबतच मित्रांनो, दक्षिणेकडे तोंड करून तुपाचा दिवा लावायचा आहे. दिशाप्रमाणे दक्षिण दिशा ही धनदेव कुबेर यांची मानली जाते. या दिशेला लावलेला दिवा थेट त्यांना आमंत्रण आमंत्रण देत असतो. संध्याकाळी किंवा रात्री आठ ते अकरा या दरम्यान एक स्वच्छ पितळाचा किंवा मातीचा दिवा घ्या. त्यात शुद्ध तूप, कापसाची वात घाला. हा दिवा तुमच्या दक्षिण दिशेला ठेवा, घरातून बाहेर जाताना दक्षिणेकडील कोपऱ्यात. मित्रांनो, अंधारातून येणाऱ्या दैवी पाहुण्याला हा दिवा एक प्रकाशस्तंभ म्हणून कार्य देईल. तुम्ही धनदेव कुबेर किंवा लक्ष्मी शक्तीला दिलेले हे आमंत्रणाचे प्रकाश चिन्ह असेल, ज्यामुळे ऊर्जा या दिवेच्या उजेडाकडे आकर्षित होईल. तर कर्क राशीच्या जातकांनो, दिवाळीच्या या अलौकिक अमावस्याची रात्र आता केवळ अंधार घेऊन येणार नाही, तर ती घेऊन येणार आहे तुमच्या भाग्याचा तेजस्वी प्रकाश. लक्षात ठेवा, हा चमत्कार तुमच्या आयुष्यात वर्षातून एकदाच येतो आणि यंदा तो थेट कर्क राशीच्या घरी उतरणार आहे. तुम्ही केलेल्या या साध्या उपायामुळे, तुमच्या श्रद्धेमुळे आणि तुमच्या घरातील शुद्ध वातावरणामुळे दैवी पाहुणा तुमचा पालथा ओलांड पायथा ओलांडणार ओलांडून आत येणार आहे. तुमचे नशीब नव्याने लिहिले जाईल. आता तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदलाचा काळ सुरू झालाय. यापुढे तुमचा प्रत्येक दिवस उत्सवासारखा असेल. स्वतःवर विश्वास ठेवा, या दैवी ऊर्जेचे स्वागत करा आणि येणाऱ्या काळात येणार होणारे अद्भुत असे बदल आत्मविश्वासात आणि कृतज्ञतेत अनुभवा.
तयार राहा, कारण आता तुमचे जीवन सकारात्मकतेने, धनाने आणि प्रचंड शांतीने भरून वाहण्यासाठी या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता, जय धनदेव कुबेर, कृपा राहू द्या आमच्यावर असे पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने लिहा. आणि आपल्या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करा.